विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या निमित्ताने जत विधानसभा मतदारसंघातील एकूण दोनशे सत्याऐंशी मतदान केंद्रावरील सर्व मतदान कर्मचारी म्हणजे मतदान केंद्राध्यक्ष आणि इतर तीन कर्मचारी सोबत एक शिपाई आणि पोलीस अशी ही सर्व टीम आ, दुपारी साडेबारा वाजता सर्व मतदान केंद्रावर जाण्याकरिता रवाना झालेली आहे त्याचबरोबर आपल्याकडे एकूण एकशे छप्पन्न मतदान केंद्रावर वेबकास्टिंगच्या द्वारे लाईव्ह स्ट्रीमिंगद्वारे आपल्याला तिथल्या प्रक्रियेचं सर्व चित्रीकरण पाहता येणार आहे अशी देखील व्यवस्था आहे एकूणच सर्व ज्या काही मतदानावरील जे मतदान दिवस आहे त्या संदर्भातील सर्व यंत्रणा सुसज्ज झालेली आहे आणि सर्व यंत्रणांना आपण त्या ठिकाणी जे जे काही काम आहे दिलेले नेमून दिलेले त्या संदर्भातलं प्रशिक्षण देऊन सर्व टीम रवाना केलेल्या आहेत यानंतर ज्यांनाही का काही अडचणी असतील तर आमचे झोनल अधिकारी बत्तीस झोनल अधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही त्या त्या टीमच्या सतत संपर्कात राहणार आहोत आणि उद्या संध्याकाळी देखील याच प्रकारे आपण बत्तीस झोनल आणि बत्तीस टेबल यांच्या सहाय्याने सर्व साहित्य स्वीकृती देखील उद्या या ठिकाणी करणार आहोत